शेतकरी मित्रांनो नमस्कार. profex supar कीटकनाशकाची सर्व प्रकारे संपूर्ण माहिती आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, profex supar हे असं कीटकनाशक आहे जे बोंडअळी, फळ फुगवणारी, शेंडा फुगवणारी अळी, पानं खाणारी अळी याचा संपूर्ण मित्रांनो नायनाट होते. आणि मित्रांनो, याच्यामध्ये प्रोफेनोफॉस 40% आणि सायपरमेथिन 4% असं घटक आहे. या घटकापासून सर्व अळ्याचा नायनाट होते मित्रांनो. आणि मित्रांनो, याचा वापर आपण 25 ते 40 ml पिकाच्या अवस्थेनुसार आपण करू शकता. लहान पीक असेल तर कमी वापरा आणि जे मोठं पीक असेल तर जास्त वापरा. तर मित्रांनो, अशी आपली हे माहिती होती. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. तोवरही जय जवान जय किसान.